दोन पोलीस अधिकारी राजेश पाटील आणि प्रशांत महाजन, ज्यांना अनेक वेळा आपण आणि धनंजय देशमुख यांनी सांगितलं होतं यांना सह आरोपी करा अशी मागणी करणारे दोन अधिकारी, तेच जर केज न्यायाधीशांबरोबर होळी खेळत असतील तर कुठेतरी हे खूप गंभीर होत चाललंय अशी चिंता दमानिया यांनी व्यक्त केली. राजेश पाटील या अधिकाऱ्याने 29 तारखेला जेव्हा कराडने आवादा कंपनीकडे पुन्हा खंडणी मागितली, विष्णू चाटेच्या ऑफिसमधून जेव्हा जे उपस्थित होते ते राजेश पाटील, ते आरोपींना पदोपदी मदत करत होते आणि त्या कटात भाग घेत होते. असे हे राजेश पाटील आणि प्रशांत महाजन सुद्धा आरोपींना मदत करत होते. संतोष देशमुखांचं जे कटकारस्थान झालं तिथे उपस्थित असणारे प्रशांत महाजन, ज्या दोघांवर बडतर्फीची कारवाई करण्यात आली होती, त्यांना निलंबित करण्यात आलं होतं. ते न्यायाधीशांना एक प्रोटोकॉल असतो, तसं त्यांनी केलेलं नाही. या न्यायाधीशांकडून हे प्रकरण काढून दुसऱ्या न्यायाधीशांकडे हे प्रकरण द्यावं अशी मागणी अंजली दमानिया यांनी केली आहे.
ज्यांना अनेक वेळा मी आणि धनंजय देशमुख यांनी सह आरोपी करा या पूर्ण प्रकरणामध्ये अशी मागणी करणारे जे दोन अधिकारी आहेत, ते जर केज न्यायाधीशांबरोबर जर होळी खेळत असतील तर कुठेतरी हे सगळं खूप गंभीर होत चाललंय असं मला वाटलं. आणि म्हणूनच मी त्याच्या आधी 10 वेळा मी त्या पत्रकाराला विचारलं की नक्की ना बाबा, हे आजचंच आहे ना? मग तेव्हा त्यांनी मला त्याचे पत्रकाराचे आणि प्रशांत महाजनांशी झालेले संभाषण त्यांनी मला पाठवले, त्याचे स्क्रीनशॉट्स पाठवले. त्याच्यावरनं माझी खात्री पटली की ते कालचंच होतं. आणि ते बघून मला इतकं शॉकिंग झालं की कोण आहेत हे दोन अधिकारी, पहिलं ते समजून घेऊ. तर राजेश पाटील हा जो अधिकारी आहे तो 29 तारखेला जेव्हा कराडनी आवादाकडनं खंडणी पुन्हा एकदा मागितली विष्णू चाटेच्या ऑफिसमधून, तेव्हा जे उपस्थित होते ते राजेश पाटील. ते म्हणजे इतकेच आरोपींना पदोपदी मदत करत होते आणि त्या कटात भाग घेत होते. असे राजेश पाटील म्हणा किंवा प्रशांत महाजन जे पदोपदी पुन्हा आरोपींना मदत करत होते, जे अगदी कट कारस्थानात म्हणजे संतोष देशमुखांचं जे कट कारस्थान 8 तारखेला तिरंगाबंद झालं तिथे उपस्थित असणारे प्रशांत महाजन आणि ज्या दोन्ही अधिकाऱ्यांवर कारवाई करण्यात आली होती, त्यांच्यावर बडतर्फीची, एकाला निलंबित केलं होतं आणि दुसऱ्या माणसाला देखील त्यांच्यावर कारवाई झाली. असं असताना ह्या दोघांबरोबर करणं मला असं चुकीचं वाटलं.